पाकिस्ताननं कारगिल युद्धात आपला सहभाग असल्याचं 25 वर्षात पहिल्यांदाच मान्य केलं असून लष्कर प्रमुख जनरल आसिम मुनीर यांनी याबद्दल भाष्य केलंय. यासोबतच प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर हिला केंद्र सरकारनं मोठा दणका दिलाय. केंद्रानं तत्काळ प्रभावानं भारतीय प्रशासकीय सेवेतनं तिला मुक्त केलंय. तसंच मणिपूरमध्ये पुन्हा एकदा भीषण हिंसाचाराला सुरुवात झालीय. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी शरद पवारांना सोडणं आपली चूक होती हे मान्य केलंय. यांसह इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 8 सप्टेंबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कारगिल युद्धाची. पाकिस्तानसोबत झालेल्या आणि भारतानं मोठ्या शौर्यानं जिंकलेल्या कारगिल युद्धाच्या आठवणी भारतीयांमध्ये अद्यापही ताज्या आहेत. या युद्धामध्ये पाकिस्तानचा हात असल्याचं उघड आहे, पण पाकिस्ताननं आतापर्यंत हे मान्यच केलं नव्हतं. आणि आता पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिम मुनीर यांनी या युद्धाच्या 25 वर्षांनंतर पहिल्यांदाच हे मान्य केलंय. रावळपिंडी इथं पाकिस्तानच्या डिफेन्स डे निमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात जनरल मुनीर बोलत होते. लोकांना संबोधित करताना ते म्हणालेत की 1948, 1965, 1971 आणि 1999 मध्ये कारगिल युद्धावेळी लढताना आपल्या हजारो सैनिकांनी पाकिस्तान आणि इस्लामसाठी बलिदान दिलं. पाकिस्तानच्या सैन्यांनी कधीही जाहीररित्या कारगिल युद्धात आपला सहभाग मान्य केला नव्हता, पण आता पाकिस्तानकडनं अधिकृतरित्या दावा केला जातोय की त्यांनी मुजाहिद्दीन किंवा स्वतंत्र सैनिकांसोबत काम केलं होतं. 1999 मध्ये थंडीच्या दिवसांमध्ये कारगिल या अतिउच्च भागातल्या भारतीय हद्दीतल्या चेकपोस्टना सोडून भारतीय जवान हे खालच्या भागात शिफ्ट झाले होते. याचाच गैरफायदा घेत पाकिस्तानी सैन्यानं भारतीय हद्दीत घुसून भारतीय ठाण्यांवर कब्जा केला होता. पण भारतीय जवानांनी लडाखमध्ये तब्बल 3 महिने निकरानं लढाई दिली आणि कारगिल सेक्टरमधल्या LOCवर भारतीय प्रदेश या घुसखोरांसोबत युद्ध करून पुन्हा काबीज केला. यामध्ये टायगर हिलची चढाई ही निर्णायक ठरली होती. या युद्धात पाकिस्तानला चौथ्यांदा पराभवाचा सामना करावा लागला होता. या विजयी दिवसाची आठवण म्हणून भारतात दरवर्षी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. यामध्ये तब्बल 545 भारतीय जवानांना आपलं सर्वस्व बलिदान द्यावं लागलं होतं.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पूजा खेडकर प्रकरणाची. काही दिवसांपूर्वी चर्चेत आलेली वादग्रस्त प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर हिला केंद्र सरकारनं तात्काळ प्रभावानं भारतीय प्रशासकीय सेवेतनं मुक्त केलंय. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या प्रशासकीय सेवेच्या परीक्षेत ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त वेळा परीक्षेला बसून फसवणूक केल्याचा तसंच चुकीच्या पद्धतीनं OBC आणि दिव्यांगांसाठी आरक्षित असलेल्या कोट्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप पूजा खेडकरवर आहे. सध्या अटकपूर्व जामिनावर असलेल्या पूजा खेडकर हिनं दिल्ली उच्च न्यायालयात हे आरोप फेटाळून लावले आहेत. खेडकरनं 2022 मधल्या प्रशासकीय सेवा परीक्षेत 841वा क्रमांक पटकावला होता. आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारनं 6 सप्टेंबर रोजी काढलेल्या आदेशाद्वारे पूजा खेडकरला 1954च्या IAS probation नियमावलीतल्या नियम 12 अन्वये भारतीय प्रशासकीय सेवेतनं तत्काळ प्रभावानं बडतर्फ करण्यात आलेलं आहे. यापूर्वी केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCनं पूजा खेडकर हिची हंगामी उमेदवारी रद्द करून भविष्यात तिच्यावर सर्व परीक्षा देण्यास तसंच निवडीवर कायमची बंदी घालण्यास घोषणा केली होती. पण केंद्रीय लोकसेवा आयोगाला आपली निवड रद्द करण्याचा अधिकार नसल्याचा दावा खेडकर हिनं दिल्ली उच्च न्यायालयात केला होता. तसंच तिनं 5 सप्टेंबर रोजी एम्समध्ये विकलांगतेच्या चाचणीला समोर जाण्याची तयारी सुद्धा दर्शवली होती. खेडकर हिच्या अटकपूर्व जामिनाला केंद्रीय लोकसेवा आयोग आणि दिल्ली पोलिसांनी विरोध दर्शवलाय. पॉडकास्टची पुढची बातमी आहे राजकारणाची. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापताना दिसतंय. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी मोठं विधान केलंय. शरद पवारांना सोडणं ही माझी चूक होती अशी कबुली नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. राज्याचे अन्न व प्रशासन मंत्री तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धर्माराव बाबा अत्राम यांच्या कन्या भाग्यश्री अत्राम हलगेकर या लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. या पार्श्वभूमीवर अजित पवार हे त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होते. अजित पवार म्हणाले,
तुमच्या वडिलांच्या बरोबर राहावा. वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं माझी चूक मान्य केली.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे हिंसाचाराची. मणिपूरमध्ये पुन्हा एकदा हिंसाचाराचा आगडोंब उसळला असून राज्यातल्या जिरीबाम जिल्ह्यामध्ये शनिवारी झालेल्या ताज्या हिंसाचारात 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. दुसरीकडे सुरक्षा दलांनी चुराचांदपूर जिल्ह्यामध्ये दहशतवाद्यांचं बंकर उद्ध्वस्त केलंय.
तर या भागाला लागूनच असलेल्या विष्णुपूरमध्ये शनिवारी दहशतवाद्यांनी रॉकेटच्या माध्यमातून केलेल्या हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय, तर अन्य 6 जण जखमी झाले होते. दरम्यान मणिपूरमधल्या या हिंसाचारातल्या मृतांची संख्या वाढू शकतेय अशी भीती स्थानिक अधिकाऱ्यांकडनं व्यक्त करण्यात येते. इथल्या स्थानिक मैतेई आणि कुकी या दोन समाजांमध्ये रक्तरंजित संघर्ष झाल्याचं बोललं जात आहे. इथे हिंसाचाराची तीव्रता वाढत असल्यामुळे राज्यातल्या शाळांना सुद्धा सुट्टी देण्यात आलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अंतराळातून परतलेल्या स्टार लायनरची. नासाच्या अंतराळवीर सुनीता विलियम्स आणि बुच विल्मोर यांना आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात म्हणजेच ISS इथं घेऊन जाणारं स्टार लायनर हे यान 3 महिन्यांनंतर भारतीय प्रमाण वेळेनुसार शनिवारी सकाळी 9:32 पृथ्वीवर उतरलं. न्यू मेक्सिकोमधल्या व्हाईट सँड या वाळवंटातल्या अवकाश तळावर हे यान उतरलंय. पण यामध्ये हे दोन्हीही अवकाशयात्री मात्र परतलेले नाहीयेत. बोईंग कंपनीनं नासासाठी तयार केलेल्या या स्टार लायनर अवकाशयानाचं विलियम्स आणि बुच विल्मोर यांच्यासह 5 जून रोजी प्रक्षेपण झालं होतं. 8 दिवसांच्या मोहिमेसाठी हे अंतराळवीर ISS वर पोहोचले होते. पण तिथं पोहोचल्यानंतर हिलियम वायू गळती आणि अन्य तांत्रिक दोष निर्माण झाले आणि त्यामुळे दोन्ही अंतराळवीरांचा मुक्काम हा लांबलाय. अखेर सुरक्षेच्या कारणामुळे विलियम्स आणि बुच यांना न घेताच स्टारलायनर पृथ्वीवर परत आणण्यात आलंय असं नासानं जाहीर केलं होतं. त्यानुसार यान आता परतलं असून दोन्ही अंतराळवीरांना इलॉन मस्क यांची कंपनी स्पेस एक्सच्या क्रू ड्रॅगन अंतराळ यानातनं पृथ्वीवर परत आणलं जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाट ही गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चेत आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पदक हुकल्यानंतर तिनं कुस्तीतनं निवृत्तीही घेतलीय. पण आता 2 दिवसांपूर्वीच तिनं राजकारणाच्या आखाड्यात प्रवेश केलाय. तिनं कुस्तीपटू बजरंग पुनियासह काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर लगेचच तिला हरियाणातनं काँग्रेसकडनं आगामी विधानसभेसाठी उमेदवारी सुद्धा देण्यात आलेली आहे. मात्र यानंतर रेल्वेमध्ये नोकरी करत असलेल्या विनेश फोगाटला रेल्वेकडनं कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. सरकारी कर्मचारी असल्यामुळे तिनं राजकीय पक्षात सामील होणं हे सेवा नियमांचं उल्लंघन ठरतंय. त्यामुळे या नोटिशीत तिला तिची भूमिका स्पष्ट करण्यास सांगण्यात आलेलं आहे. यानंतर विनेशच्या रेल्वेचा राजीनामा दिल्यानंतर तिला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. मात्र रेल्वेचे CPRO Himanshu Upadhyay यांनी हा आरोप फेटाळून लावलाय आणि विनेशनं राजीनामा देण्यापूर्वीच तिला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती असं सांगितलंय.
पॉडकास्टची अखेरची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. छोट्या पडद्यावर अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत, तर काही जुन्या मालिकांना निरोप सुद्धा दिला जातोय. असाच एक झी मराठीवर गेली 20 वर्ष अविरतपणे चालू असलेला होम मिनिस्टर हा कार्यक्रम आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. जवळपास 2 दशकं सुरू असलेला हा कार्यक्रम अचानक बंद का केला जातोय याबद्दल कोणतंही कारण देण्यात आलेलं नाहीये, पण हा कार्यक्रम काही काळासाठी अल्पविराम घेत असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान कार्यक्रमाचा शेवटचा भाग हा येत्या काही दिवसात प्रक्षेपित होणार आहे. 20व्या वर्षपूर्तीनिमित्त गणपती विशेष भाग चित्रित करण्यात येणार आहे. उत्सव बाप्पाचा, खेळ होम मिनिस्टरचा असं त्याचं शीर्षक असणार आहे. मात्र यानंतर हा कार्यक्रम सगळ्यांचा निरोप घेणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.